Audio Jungle. Audio Jungle.
Chhatrapati Shivaji Maharaj यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. जिजाऊ त्यांना रामाच्या, कृष्णाच्या, अर्जुन आणि शूरवीरांच्या गोष्टी सांगत असे. राज्याभिषेक सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये झाला. त्यांनी आदिलशाह, निजामशाह व बादशाहशी लढा दिला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. तानाजी मालुसरे हा आरंभापासून त्यांचा होता. मी माझे दोन शब्द संपवते. जय भवानी, जय शिवाजी.
बारकाईने अभ्यास केलेला नसला तरी जागतिक पातळीवर महाराजांच्या या कामासाठी अनेक देशांनी धडा गिरवलेला असून चांगले यश मिळवले आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज तीनशे पंच्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात सबंध महाराष्ट्रात संपन्न झाली.
प्रखर बुद्धिमत्ता व अलौकिक शौर्य, त्यामुळे शिवरायांचे व्यक्तिमत्व अत्यंत प्रभावी होते.
राहाता शहरातील पी जे एस या शैक्षणिक संस्थेत बालविद्यार्थ्यांनी शिवजयंतीचे आयोजन केले होते.
शिवरायांचे शरीर बालपणापासून ताठक, लवचिक व सडपातळ बनलेले होते.
राहाता येथील बाजारतळ या ठिकाणी युवकांनी देखील मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली.
छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला तोरणा विना लढाई मिळवला व रायगडाची बांधणी करण्यासाठी दूध ती सुद्धा पुरविला.
राहाता येथील स्वामी विवेकानंद पतसंस्थेमध्ये पत्रकार बाळासाहेब सोनवणे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र वाबळे, स्वामी विवेकानंद पतसंस्थेचे चेअरमन साहेबरावजी निदाने, रयत शिक्षण संस्थेचे सर्जेराव मतेसर, राष्ट्रवादीचे रणजित बोठे, ॲडव्होकेट रामनाथ सदाफळ, माजी नगराध्यक्ष राजेंद्र वाबळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत शिवजयंती संपन्न झाली.
बाकीचे काम करीत राज महाराज व त्यांचे मावळे सज्जन व सक्षम होते. मला एक सांगा, छत्रपती शिवाजी महाराज फक्त पन्नास वर्ष जगले, पण त्या पन्नास वर्षात त्यांनी स्वराज्य स्थापन केले आणि अनेक लढाया जिंकले व अनेक किल्ले प्राप्त केले. असे आपले छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांबद्दल जितकं बोलू तितकं कमीच आहे. जाता जाता एवढंच बोलते की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही आपल्या शिवबाचा दरारा, आपल्या शिवबाचा दरारा.
यावेळी सर्जेराव मतेसर यांनी शिवरायांचे जीवनकार्याची उपस्थितांना माहिती दिली.
धन्यवाद.
R S twenty four Ramnath Sadaphal, Rahata.